जी लहानपणी आपल्या पोराला गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्याला आश्रमशाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवत असते आणि तेथून त्या पोराचं अकरावी आणि बारावीचं वर्ष तिथून संपत असतं. पुढे जाऊन तो आश्रमशाळेमध्ये शिकत असताना वेगवेगळ्या तंबाखू, दारू पिणे आणि सट्टा खेळणे अशा विविध रिकाम्या गेम्स खेळणं वगैरे अशा वाईट व्यसनाला जात असतो. एके दिवशी आईला घरी खायला धान्य नसताना तो सुट्टीच्या वेळेस घरी जात असतो तो पोरगा, आणि घरी गेल्यानंतर आई मात्र त्याला विचारते, का रे बाळा, तू इतका मोठा झालास, धडधाकट झालास, आता तू काहीतरी काम करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या खेड्या भागांमध्ये सुट्टी लागल्यानंतर आपल्या डोंगराळ साईडला सुपीक जमीन असल्यामुळे तिथं शेती व्यवसाय अल्प कमी प्रमाणात घेतली जात असते. ती मुख्यतः पावसाळी आणि उन्हाळ्यांमध्ये, पावसाळ्यामध्ये एवढीच घेतली जात असते, उन्हाळ्यामध्ये घेतली जात नाही. त्या कारणावरून मग उन्हाळ्याची सुट्टी लागली तो पोरगा घरी जातो. आई त्याला म्हणते, बेटा तुझा पप्पा मात्र दारुडे आहेस, घरी खायला नाही आहेस, तू काहीतरी कामाला जा. तो पोरगा म्हणतो, आई मी कसं काय जाऊ, मला आजपर्यंत शाळेच्या व्यतिरिक्त मी कोणत्याही कामाला गेलो नाही, तू म्हणतेस मला जा तू कामाला जा, पण मी ते गुण आत्मसात केले नाही आजपर्यंत, त्यामुळे मी जाऊ कस काय? आई त्याला म्हणते, बाळा हे बघ, जीवनाचा रणांगणा चालवायचा असेल तर पहिला पाऊल उचलणं आपलं गरजेचं आहे, आणि पहिला पाऊल उचलल्यानंतर तुला समाजात मान मिळेल, आणि पुढे प्रगती जर करायची असेल तर हे काम करणं गरजेचं आहे. शिक्षणाचा व्यतिरिक्त बाहेरचं काम देखील शिकणं गरजेचं आहे. आज जगामध्ये शिक्षण केल्यानंतर अल्प प्रमाणात नोकरीचं ठिकाणं आपल्याला भेटत असतात, काही स्वतःचा व्यवसाय सुरू करावा लागत असतो. त्यामुळे आई त्याला व्यवस्थितपणे समजवते की बाळा तू काही कर आणि जा कुठेतरी कामाला जा. ते गाव मात्र एक अल्प किमान दहा किलोमीटर अंतरावर खेडेगाव असतं. आई कसा बसा तरी त्याला समजवते, तो मात्र जातो कामाला, हॉटेलमध्ये कामाला जातो. तिथं गेल्यावरही देखील तो येताना वगैरे आपल्या खेडेगावामध्ये मऊचं फेमस दारू बनवली जात असते, तो त्याचाही हार गेलेला असतो आश्रमशाळेमध्ये असताना. तो काही शंभर रुपयाने रोजाने कामाला जात असतो आणि येता येता तो दारू वगैरे पिऊन यायचा वगैरे, आणि पप्पा देखील त्याचप्रमाणे दारू वगैरे रोज प्यायचे. त्यामुळे घरामध्ये जास्त प्रमाणात पैसे टिकायचा नाही. गरिबीची परिस्थिती असताना आणखीन गरीबच होत चाललेले होते. मात्र एक दिवस असा येतो, त्याला बारावी पास कसा बसा होतो. आता सांगायला गेलंच तर उताराच्या भरोसावर आई त्याला काहीतरी सांगते की बेटा तू अशा पद्धतीने अभ्यास कर, उताराचं हे लावते, आणि त्या पद्धतीने तो पास होतो. पुढे जाऊन त्याला शिकण्याची खूप मोठी बी ए या शाखेमध्ये त्याची आई त्याला काहीही करून त्याला शिकवायचा प्रयत्न करते. कारण का बाप मात्र दारुडे आहेत, गावात त्यांना त्यांच्या कुटुंबांना काहीही मानदान नाही देत आणि मान सन्मान कधीही मिळत नाही. आईचं एकच असतं की बेटा माझा पदर फाटलेला आहे, पायात चप्पल नाही आहे, तू शिक आणि काहीतरी मी जे कष्ट करते खेडेगावात असताना शेतामध्ये काम केलं जात नाही आहे, मी तुझ्यासाठी डोंगरामध्ये जाऊन लाकूड वेचून तुला मी शिक्षणासाठी शिक्षणाचं दार उघडवून देत आहे, तू इथं थांबू नकोस, जा मात्र शिक. अशाच चालू असताना त्याला एफ वाय मध्ये ऍडमिशन दिलं जात असतं. पुढे जाऊन आईचं वय अडोतीस असताना त्याला आपल्या त्याच्या आईला हृदयाचा त्रास होतो, हृदयविकाराचा. आणि योगायोगाने घरामध्ये शिकलेली मंडळी म्हणून तो एकटा पोरगा असतो. आईच्या सांगण्यावर थोडा बदल झालेला असतो त्याच्या शिक्षणात. आणि आईचा हृदयाचा त्रास असा हा कळाल्यानंतर तो कॉलेजमधून डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये जातो. भविष्यामध्ये तो आजार कुटुंबामध्ये कधी झाला नाही किंवा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये तसा आजार कधी अनुभवला नाही, म्हणून तो काही प्रमाणात जास्त डोक्यावर घेत नाही की नेमकं काय साधा सुद्धा सर्दी ताप सारखा असावा, त्यामुळे तो आपल्या मनामध्ये जास्त साठवण करत नाही. परंतु घरामध्ये शिकणारा तो एकटा पोरगा असल्यामुळे सगळं काही बाहेरचं वातावरण वगैरे त्याला सोपवलेलं असतं की तो शिकलेला असताना बाहेरची लोकांशी कसं बोलायचं, डॉक्टरांशी कसं संवाद साधायचा ते अस-, अ, माहीत असल्यामुळे तो संपूर्ण वेळ त्या आईच्या ठिकाणी देतो. आणि योगायोगाने आईचं काही सात एक दिवसानंतर हॉस्पिटलमध्ये असताना शेवटच्या निरोप निरोपाकडे वळते आई आणि जाता जाता ते पोराला म्हणते, बाळा आपल्या कुटुंबामध्ये आजपर्यंत शिकणारं कोणी नाही आहेस, लहान पिढीने देखील जे मोठं होत आहे तुला बघून शिकायला पाहिजे, तू व्यसन सोड, काहीतरी मोठा हो आणि आपलं आयुष्य एकदाच मिळालेलं आहे. मी शेवटी जाता जाता तुला एवढंच सांगते की माझ्याकडनं खूप काही कष्ट झालेलं आहे, अजूनही असं वाटतं ईश्वराने मला बोलवायला नाही पाहिजे, पण माझं शरीर मला साथ देत नाही आहे. तू शिकला पाहिजे, काहीतरी मोठा झालाच पाहिजे, त्यामुळे तू शिक, लढ आणि उंच भरारी घे आणि लोक सुद्धा तुला म्हणायला पाहिजे जगला होतास कोणीतरी असा लहान वयातच असावा किंवा कमी वयात, पण मात्र याच्यासारखं जगलं नाही, अशी ती आई शेवटचा शब्द सोडून जाते आणि तो पोर-, पोरगा शेवटचा तो शब्द घेऊन जगतो आणि आज चांगल्या यशाचा मार्गक्रमण आजपर्यंत शिकत आहे. अशी थोडी स्टोरी होती. धन्यवाद.